लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे संगीताने अद्वैत आणि कला यांना मुद्दामच किडनॅप केलेलं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती आता तिला उगाचच मग प्रेमाचं जबरदस्तीपणे तिला आता करायची असते. यासाठी तिने उगाचच काहीतरी कारस्थान केलेलं असतं आणि हे कारस्थान नैनाच्या पथ्यावरती पडलेलं असतं. इकडे आता नैना विचार करते, नक्की यांचं काय चाललंय, म्हणजे हे सगळेजण इथे काय करतायत आणि आता या सगळ्याचा फायदा मला घ्यायलाच पाहिजे, काहीतरी गडबड आहे आणि ते काय आहे म्हणून नैना पाहायला येते. नैना पाहते तर काय, तिला आता इकडे संगीता आणि आता इकडे त्याच वेळेला रॉकेट आहे हे काही कळत नाही. आणि मग नैना विचार करते, नाही नाही मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे, यांच्या इथे चोर घुसलेत आणि त्याच गोष्टीचा मी फायदा घेऊ का, असा विचार करत ती स्विच ऑन असतात ते स्विच ऑफ करून टाकते. स्विच ऑफ केल्यामुळे आता सगळ्या घरातल्या लाईट्स जातात. लाईट्स गेल्यावरती आता इकडे कला अद्वैत गडबडतात, तोपर्यंत संगीता सुद्धा गडबडते. काय झालं हे सगळं, म्हणजे आता लाईट्स कशा काय ऑफ झाल्या, संगीताला काहीच गोष्टी कळत नाहीत आणि संगीता या सगळ्यामध्ये अडकून पडते आणि ती विचार करते, नाही नाही लाईट्स बंद झाल्या असतील, मी बघते काय करायचं ते, असं म्हणत संगीता या सगळ्यामध्ये आता लाईट्स का ऑफ झाल्यात, नक्की काय झालंय हे पाहण्यासाठी इकडे तिकडे करते. तोपर्यंत अद्वैत आता सांगत असतो, मला सोडा मला सोडा. कला म्हणते, त्यांना काय सांगतोयस, तू तुझं तुझं सोडवून घे ना स्वतःला, असं म्हटल्यावर अद्वैत म्हणतो, तू पण प्रयत्न कर की, तू सुद्धा काहीच प्रयत्न करत नाहीयेस, तिकडे नुसती उभी आहेस, काहीच तुझा प्रयत्न चालू नाहीये, असं म्हटल्यावरती आता कला आणि अद्वैत एकमेकांना सोडवण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत आता इकडे नैना आतमध्ये येते. नैना रूममध्ये येते आणि ती विचार करते, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला हार चोरायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला इकडे नैना रूममध्ये येते आणि ती कबर्ड उघडून आतमध्ये पाहायला लागते. ज्या वेळेला ती कबर्ड उघडून पाहायला लागते त्यावेळेला तिला त्या कबर्डला असलेलं लॉक दिसतं आणि त्या लॉकचा पासवर्ड तिला पण माहीत नसतो, कारण अद्वैतने पासवर्ड बदललेला असतो. मग तिकडून ती बाहेर येते. बाहेर आल्यावर ती तिच्या लक्षात येतं की काहीही करून आपल्याला हा पासवर्ड जर माहिती नाहीये तर आपण हे चोरणार तरी कसं, नाही नाही काहीतरी गडबड आहे, हे जर का आपल्याला चोरायचं असेल तर आपल्याला त्याचा पासवर्ड माहिती असलं पाहिजे आणि त्या पासवर्ड माहिती असल्यानंतरच मग आपण हे काढू शकतो, असा आता नैना विचार करते आणि ती विचार करते कदाचित कलाला याचा पासवर्ड माहिती असेल. तोपर्यंत संगीता आणि आता रॉकेट तिकडून जायला निघतात. पण निघता निघता संगीता आणि रॉकेट या दोघांनी सुद्धा नैनाला चुटपुट्ट पाहिलेलं असतं. त्यामुळे संगीताच्या डोक्यामध्ये विचार येतो की ही नैनीच होती का? आणि ती रॉकेटला म्हणते, काय रे, ती नैनी होती का? रॉकेट म्हणतो, हो, मला पण तसंच वाटलं, पण इतक्या रात्री नैनाताई कलाताईच्या रूममध्ये का येईल ते पण काही मला कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, हो ती पण गोष्ट खरी आहे, ती का बरं तिकडे येईल? आणि दोघं जण बाहेर येतात. आता चोर येऊन गेल्यावरती मग अद्वैत आणि कला, अद्वैत चिडतो, काय चाललंय हे सगळं, आपल्या घरात चोर कुठून आले? कला म्हणते, ते सगळं जाऊ दे, चोरांनी काही चोरून नेलं नाही ना ते पहिलं बघ. मग अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, कदाचित आपल्या इथे काही कॅश वगैरे आहे का? कला म्हणते, तो नेकलेस आहे ना? अद्वैत म्हणतो, हो तो नेकलेस आहे, पण नेकलेस आपण तिजोरीत ठेवलाय. यावरती अद्वैत कबर्ड खोलतो आणि तो म्हणतो, खरंच की, म्हणजे हे कबर्ड कोणीतरी खोललेलं आहे. कबर्ड खोललेलं दिसतंय, पण याचा पासवर्ड फक्त मलाच माहिती असल्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता असं वाटतंय की खरंच ते चोर हार घ्यायला आले होते का? म्हणून अद्वैत पुन्हा एकदा ते कबर्ड खोलतो, कबर्डमधलं लॉकर खोलतो. लॉकर खोलल्यावरती त्याच्यामध्ये असलेला आता ते हार सुद्धा बाहेर काढतो आणि नक्कीच चोरांनी आपल्या इथलं काही चोरलं नाही ना याची तो खात्री करतो. हार जसा तसा असतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ हार तर आहे, म्हणजे चोरांनी या सगळ्यामध्ये हार तर चोरलेला नाहीये, पण मग चोर नक्की इथे कशासाठी आले होते ही गोष्ट पण तितकीच महत्वाची ठरते. यावरती कला म्हणते, हो ही गोष्ट जितकी महत्वाची आहे, आपण ना या सगळ्यामध्ये काहीतरी उपाय केला पाहिजे जेणेकरून हा हार सुरक्षित राहील. मला असं वाटतंय की जर ते लोक इथे हार चोरण्यासाठी आले नव्हते मग ते कशाला आले होते, ही पण गोष्ट तितकीच महत्वाची आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो आपल्याला या सगळ्याचा सोक्षमोक्ष घ्यायलाच पाहिजे, पण एक काम करूया, हा हार न मी शिफ्ट करतो, मी इथून हा हार हलवत आहे. कला म्हणते, पण इथून हार हलवून तू हार हा नेणार कुठे? यावरती अद्वैत म्हणतो, ते मी बघतो काय करायचं ते, पण हा हार ना इथे ठेवणं मला नाही वाटत की सेफ आहे, कदाचित या हारासाठीच कदाचित इकडे चोर आले असतील का, असं म्हणत अद्वैत तो हार काढतो. आणि आता कला म्हणते, हे बघ माझ्याकडे हा हार अजिबात नाहीये, त्यामुळे आता जर या हाराचं काही कमी जास्त झालं तर ते तुझ्यावरती. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तू कशाला या सगळ्यामध्ये पडतेस, तू काही पडू नकोस, मी बघतो काय करायचं ते. तोपर्यंत आता नैना विचार करते, काय करू या सगळ्यामध्ये मला तर पासवर्ड पण माहिती नाहीये, हा पासवर्ड जर का मला शोधायचा असेल तर या सगळ्यामध्ये मला आता कलाकडून काढून घ्यायला पाहिजे, पण कलाला तरी हा पासवर्ड माहिती असण्याची तीळ मात्र शक्यता नसते. कलासुद्धा हा पासवर्ड माहिती आहे नाही माहिती आहे या सगळ्या गडबडीत असते. आणि त्याच वेळेला नैना विचार करते, काही नाही, मी एकदा रूममध्ये जाते आणि त्या रूममध्ये जाऊन आता पुन्हा एकदा मी पासवर्ड आहे का चेक करते, असं म्हणत नैना आता त्या रूममध्ये जायला निघते.
नैना ज्या वेळेला रूममध्ये जायला निघते त्यावेळेला आता नैना कबड खोलते. कबड खोलल्यावरती तिच्या लक्षात एक गोष्ट येते की याला तर पासवर्डच नाहीये. या सगळ्यामध्ये अद्वैतने आता आता जे काही केलेलं असतं त्यामुळे त्या लॉकचा पासवर्ड तो लावायला पुन्हा विसरलेला असतो. मग नैना तो हार चोरते आणि तिकडून आपल्या रूममध्ये. आता नैनाने तो हार आपल्या रूममध्ये आल्यावरती ती राहुलला म्हणते, राहुल माझे ना जुने काही कानातले आहेत, तर हे कानातले मला ना एका सोनाराला दाखवायचे आहेत. सोनाराला कानातले दाखवून मला त्याच्यामध्ये थोडाफार चेंजेस करून हवा आहे. तुझ्या ओळखीत कोणी सोनार आहेत का? यावरती राहुल म्हणतो, नक्की तुझ्या डोक्यात तरी काय आहे? त्यावरती नैना म्हणते, अरे काही नाही रे, माझे कानातले आहेत, तुला बोलते ना ते थोडेसे ओल्ड फॅशन झाले, तर त्याच्यामध्ये मला जरासं ते दुरुस्त करायचे आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो तिला राहुल, ठीक आहे माझे एक आहेत ओळखीचे, तू त्यांच्याकडे जाऊन ते कानातले दुरुस्त करून आण. असं म्हटल्यावरती नैना या सगळ्यामध्ये जायला निघ आणि आता ती एका सोनाराकडे तो हार घेऊन जाणार असते. इकडे एकच गहजबूड. ज्या वेळेला तिकडे आता सरोज येते आणि ती सांगते, अद्वैत मी तुला जो काही हार दिला होता तो हार तू जरा मला आणून दिलास तर बरं होईल. यावरती अद्वैत सांगायला लागतो, आई तो हार कशासाठी हवे तुला? यावरती सरोज सांगायला लागते, अरे मला जरा बघायचंय तो नेकलेस, कारण त्याच्यामध्ये जे काही चेंजेस करायचे ते पाहिजे आहेत. यावरती अद्वैत आता म्हणायला लागतो, कला रूममधून तो नेकलेस आणशील का? कला म्हणते, मी कसा आणणार, कारण तू तो नेकलेस लॉकरमध्ये ठेवलायस आणि लॉकरचा पासवर्ड मला माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती आता अद्वैत म्हणतो, हो मी माझ्याच रूममध्ये लॉकरमध्ये ठेवलाय आणि लॉकरचा पासवर्ड फक्त मला माहिती आहे. आता इकडे संगीता पाहायला लागते, तोपर्यंत अद्वैत वरती जातो आणि तो हाराचा बॉक्स तर खाली घेऊन येतो, पण त्यातला हार गायब असतो. त्यावरती अद्वैत म्हणायला लागतो, हा हाराचा बॉक्स रिकामा आणि तो पण बाहेरच होता, हार यातला कुठे गेला? त्यावरती कला सांगायला लागते, मला यातलं खरंच काही माहित नाहीये, कारण तो नेकलेस तर तुझ्या हाताने तूच ठेवला होतास ना. यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, बहुतेक त्या दिवशी चोर आल्यावरती मी रूममधून तो नेकलेस काढला होता आणि रूममधून नेकलेस काढल्यानंतर मी तो नेकलेस कदाचित आत ठेवण्याच्या ऐवजी मी बाहेरच ठेवला का असं मला वाटते, आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटते की हा नेकलेस आहे ना तर तो बहुतेक बहुतेक माझ्या हातून बाहेर राहिला. पण जरी तो नेकलेस माझ्या हातून बाहेर राहिला असला तरी सुद्धा तो नेकलेस हरवायला नको आहे ना, मग अचानकपणे नेकलेस हरवला तरी कसा? अशी आता इकडे चर्चा चालू असल्यावरती इकडे आता चिडलेली असते ती म्हणजे सरोज. सरोज सांगायला लागते, ते काही नाहीये, हा नेकलेस बघितल्यावरती हिची नियत भुललेली आहे, हिनेच हा नेकलेस चोरलेला आहे आणि हिनेच ह्या नेकलेसचं काहीतरी केलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये अद्वैत तू विश्वास ठेव नाही तर नको ठेवू, गरीब माणसांची ही अशीच परिस्थिती असते.
गरीबाला जरा काही दिसलं ना की त्यांना लगेच या गोष्टीची हाव सुचते. तुला माहिती आहे का, माझ्या माझ्यासुद्धा माहेरी अशीच परिस्थिती चांगली होती आणि आमच्या एका नोकराने ज्या वेळेला त्याला कळलं की माझ्या वडिलांकडे खूप सारी दौलत आहे, माझे वडील साधे आहेत, त्यांना फसवलं आणि रस्त्यावरती आणलं, म्हणूनच मी या गरीब लोकांचा राग करते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आई खबरदार, कलाबद्दल तू असं बोलू शकत नाही. या सगळ्यामध्ये नेकलेस कुठेही जाणार नाही, माझा कलावरती पूर्णपणे विश्वास आहे. हा नेकलेस कला कधीही चोरणार नाही या गोष्टीवरती पण माझा पूर्ण विश्वास आहे, कारण ती स्वाभिमानी आहे. तिला कोणतीही गोष्ट आपण देऊ केलं तरी ती घेणार नाहीये. इकडे संगीता विचार करते की इतका मोठा नेकलेस गेला कुठे, आणि संगीताला स्वतःचीच गिल्ट वाटायला लागते की या सगळ्यामध्ये आपण आपणच या सगळ्याला कुठेतरी कारणीभूत आहोत, कारण कारण आपण या सगळ्यामध्ये जर का हा नेकलेस घेत म्हणजे तिथे या रूममध्ये गेलोच नसतो चोर बनून तर कदाचित हा नेकलेस चोरला गेला नसता. इकडे आता नैना खूपच खुश होते, चला नेकलेस आपण चोरला पण माथी मात्र मारला गेला कलाच्या. कलाच्या माथी नेकलेस चोर मारल्या गेल्यामुळे आता इकडे संगीता हादरते आणि तिला खूपच भीती वाटते. अद्वैत म्हणायला लागतो, आपण रूममध्ये जाऊया आणि नेकलेस कुठे गेलाय तो पाहू. दोघं रूममध्ये येतात, नेकलेस पाहायला लागतात. अद्वैत म्हणतो, मी खाली तर तुझी बाजू घेतली पण तूच वेंधळी आहेस, तूच या सगळ्यामध्ये नेकलेस कुठे टाकलास. कला म्हणते, मग खाली तरी माझी बाजू घ्यायची काय गरजच नव्हती ना तुला, कशाला माझी बाजू घ्यायची, खाली पण माझी बाजू नसती घेतलीस तरी चाललं असतं. अद्वैत म्हणतो, गप्प बस, शहाणपणा करण्यापेक्षा नेकलेस कुठे गेलाय ते जरा शोधलंच तर बरं होईल. असं म्हटल्यावर ती कला चिडते आणि तू शोध. मग दोघं जण इकडे तिकडे नेकलेस शोधायला लागतात. कलाच्या डोक्यामध्ये विचार येतो की त्या दिवशी चोर आले होते तेव्हा मला नैनाताईचा रूममध्ये आल्याचा भास झाला होता. मग आता कलाच्या डोक्यामध्ये नैनाचा विचार येतो आणि आता कला या सगळ्यामध्ये नैनाच्या चोरीचा शोध घेण्याचा विचार करते. आता कला नैनाच्या रूममध्ये येते. नैनाताई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. नैना म्हणते, काय ग? यावरती कला म्हणते, अगं काही नाही, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्या दिवशी रात्री आमच्या खोलीत चोर शिरले होते तेव्हा तू आमच्या खोलीत आली होतीस का? आता मात्र नैनाच्या हातून ती रिसीट खाली पडते, ज्या रिसीटमधून तिने आता चोवीस लाख रुपये घेतलेले असतात, कारण तो एकतर अँटिक पीस असतो, तो अँटिक पीस आणि तो पण चांदेकरांचा पारंपरिक दागिना, आणि तो दागिना ज्या ज्वेलर्सने विकत घेतलेला असतो त्या ज्वेलर्सचं त्याच्यावरती नाव असतं. कलाची नजर खाली पडते आणि आता त्या ज्वेलर्सचं नाव कलाला दिसतं. कला ते नाव पाहते. आता इकडे नैना हादरते. कला म्हणते, काय येते? यावरती नैना म्हणते, काही नाही. आता कला या सगळ्यामध्ये तो पूर्णपणे नाव वाचते आणि ती डोक्यामध्ये नाव ते फिट ठेवते. काहीतरी गडबड आहे हा आता पूर्णपणे कला विचार करते आणि कला ठरवते काहीही झालं तरी सुद्धा आता नैनाताईचं हे सत्य समोर आणलंच पाहिजे. डायरेक्ट आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे कला ज्वेलर शॉपमधून आलेला. कला सांगते चांदेकर चांदेकर हा बघतो ज्वेलर, ही बघ ती आपली नेकलेस. यावरती मग आता अद्वैत म्हणतो हा नेकलेस कुठे होता? कला सांगते आपलेच जे अपोजिट वकील आहेत ना, आपले जे अपोजिट ज्वेलरी शॉप आहे ना, त्या ज्वेलरी शॉपच्या इकडे तो नेकलेस होता. अद्वैत म्हणतो बघू. यावरती कला म्हणते सरोज मॅडम तुम्ही माझ्यावरती आरोप केलात, पण खरं सांगू का तुमचा आरोप पूर्णपणे खोटा सुद्धा नाहीये, कारण हा नेकलेस नैनाताईने दिला होता. नैनाताईने हा नेकलेस त्या सोनाराकडे दिला होता आणि तो मी आणलाय. क अद्वैत म्हणतो मग पैसे? कला सांगते मी त्यांना पैसे मी बघेन काय करायचं ते, पण नैनाताईने हे पैसे का चोरलेत हे पण मला कळले पाहिजे. नैनाताईकडून पैसे घेऊन आपण ते पैसे भरूया असं म्हणत आता कलाने नेकलेस परत आणलेला आहे. सगळ्यांच्या समोर नेकलेस परत देत आता मात्र नैनाला कला जाब विचारते, कलाताई नैनाताई तू का बरं हे सगळे पैसे घेतलेस? इतक्या पैशांची तुला गरज का पडली? पहिले पैसे माझ्या ताब्यात दे, मला त्या सोनाराला पैसे द्यायचे आहेत, मी चांदेकरांच्या नावाखातर ते आणलेलं आहे. यावरती नैना ततप करायला लागते. अद्वैत चिडतो आणि काय गरज पडली घरचा एवढा खानदानी हार विकण्याची? पैशाची गरज होती तर मला सांगायचं होतं ना. नैना म्हणते मी काय भिकारी आहे का? मी पैसे मागायला गेल्यावर तुम्ही पैसे देत नाही म्हणून घेतला मी हार. चोर तो चोरवरती शिरजोरगिरी ते करायला लागते. आता या सगळ्यामध्ये आबा आणि अद्वैत नैनाविरुद्ध काय कारवाई करणार पाहणं रंजक ठरणार.